ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील गुन्हेगारांवर कारवाई, एकावर दीर्घकालीन हद्दपारीची कारवाई. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्ह्यातील गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू आहे. यामागे छावणी व तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या एका व्यक्तीवर दीर्घकालीन हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू आहे. यामध्ये अनेक आरोपींना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत आणि काहींना बंधपत्र भरून घेण्यात आले आहेत. छावणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका व्यक्तीवर दीर्घकालीन हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. या व्यक्तीवर पुढील एक वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यात कुख्यात गुंड शुभम उर्फ सोनू फकीरा सपकाळ, तेवीस वर्ष, राहणार कलेक्टर पट्टा याचा समावेश आहे. या व्यक्तीव्यतिरिक्त जितेंद्र अशोक भोयर, पवन वाल्मिक ढिल्लोर, सोहेल अहमद तौफेल अहमद, रेहान उर्फ पन्नादादा अहमद सिराज अहमद, चेतन उर्फ हत्या मच्छिंद्र सूर्यवंशी, दीपक नरेश ढिल्लोर, गणेश राजेंद्र वडगे, भूषण एकनाथ सोनवणे, मोहम्मद कलीम मोहम्मद इस्लाम उर्फ कलीम, रोहन बाळू गांगुर्डे आणि ओम संयोग निकम यांच्यावर एकशे चौवेचाळीस दोन प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तर गणेश राजेंद्र वडगे, रोहन बाळू गांगुर्डे, सागर हरी परदेशी, सोहेल अहमद तौफेल, पवन वाल्मिक ढिल्लोर, चेतन हत्या मच्छिंद्र सूर्यवंशी आणि प्रशांत अशोक जाधव याच्यावर एकशे एक्कावन्न तीन प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईद्वारे जिल्ह्यातील गुन्हेगारांना कडक संदेश देण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलली आहेत. वृत्तसंकलन विभाग, Garjana news, Malegaon.
Rajendra Patil, Chhavani police station. सध्या चार तारखेला, येत्या चार तारखेला मतमोजणीचा दिवस असल्याने व त्या दृष्टीने छावणी पोलीस स्टेशनच्या वतीने जे संबंधित विघ्न संतोषी लोक आहेत किंवा जे त्या दिवशी किंवा इतर दिवशी मालेगाव शहरात प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात, वातावरण गंभीर करू शकतात किंवा दोन समाजात तेढ निर्माण करू शकतात, अशा मॅक्झिमम लोकांवर आपण प्रतिबंधक कारवाई केली आहे. एकशे चौवेचाळीस दोन प्रमाणे प्रस्ताव पाठवले आहेत माननीय एस डी एम साहेबांकडे. तसेच एकशे एकावन्न ते तीनचे माननीय कोर्टात चौदा दिवस मॅजिस्ट्रेट कस्टडीसाठी प्रस्ताव पाठवले होते. त्याप्रमाणे सात ते आठ लोक आतापर्यंत रवाना झाले आहेत व इतरांना माननीय कोर्टाने तंबी दिली आहे किंवा बॉन्ड लिहून घेतले आहेत. त्यापैकी सर्वात मेजर कारवाई आपली आपण कालच केली.
यातील मूर्ख मुख्य आरोपी शुभम उर्फ सोनू फकीरा सपकाळ, वय तेवीस वर्षे, राहणार स्वाध्याय केंद्रासमोर, इंद्रकूट नगर, कलेक्टर पट्टा, मालेगाव. हा म्हणजे नामांकित गुंड म्हणता येईल याला, कारण याच्यावर आतापर्यंत माले मालेगाव छावणी पोलिसला पाच गुन्हे दाखल आहेत आणि सर्व गुन्हे मालेगाव छावणी प्लस मालेगाव तालुका असे मिळून पाच गुन्हे दाखल आहेत आणि ते गुन्हे सर्व सिरियस आहेत. तीनशे ब्याण्णव, दरोडा, हाफ मर्डर या टाईपचे सर्व गुन्हे आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही एक महिन्याभरापूर्वीच त्याची दखल घेऊन, आमच्या वरिष्ठांनी दखल घेऊन सदर आरोपी तडीपार कसा होईल या दृष्टीने चर्चा करून त्याचा प्रस्ताव माननीय एस पी साहेब देशमाने साहेब तसेच माननीय अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती साहेब, S D P O Shri Gunjal साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सदर प्रस्ताव तयार केला व माननीय S D M Shri Nitin Sadgir साहेब यांच्याकडे प्रस्ताव पाठवला. त्याप्रमाणे सर्व पूर्व पुरावे वगैरे जे आवश्यक पेपर आहेत ते आम्ही त्यांना दिले, प्रस्ताव पाठवला. त्याप्रमाणे माननीय साहेबांनी, एस डी एम साहेबांनी काल त्याच नाशिक जिल्ह्यात एक वर्षासाठी तडीपार करण्यात आले. तर त्याला आता आपण कालच आपण त्याला राहता तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथे जी आवश्यक प्रोसिजर पूर्ण करून त्याला संबंधित राहता प्रोसिजर ताब्यात दिले. त्याप्रमाणे त्याचे याप्रमाणे आपण तडीपार केले. तसंच इतर ते तीन ते चार लोक जे हिट लिस्टवर आहेत त्यांचा सुद्धा प्रस्ताव चालू आहे, तर त्यांची सुद्धा कारवाई आपणास लवकर समजेल. जय हिंद, धन्यवाद.